आज आपण चमचमीत स्ट्रीट स्टाईल अंडा तवा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्हाला जर अंड्याचे तेच तेच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर हा अंडा तवा मसाला एकदा जरूर बनवून पहा. मला खात्री आहे की जेव्हा जेव्हा तुम्हाला अंडं खायचं असेल तेव्हा तेव्हा तुम्ही हा अंडा तवा मसालाच बनवाल. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक हिरवं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यासोबतच घालणार आहोत 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर. तुमच्याकडे जर कोथिंबीरीचे कोवळे देठ असतील तर ते सुद्धा आवर्जून या वाटणामध्ये घाला. आता यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालून आपण याची मिक्सरला अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले सगळे जिन्नस अगदी परफेक्टली बारीक वाटले गेलेले आहेत आणि आपलं हिरवं वाटण इथे तयार झालेलं आहे. आता आज हा अंडा तवा मसाला बनवण्यासाठी इथे मी 5 अंडी उकडून त्यांची कवच काढून घेतलेली आहेत. आता या सगळ्या अंड्यांना आपण असा मध्यभागी चिरून त्यांचे 2 भाग करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपली सगळी अंडी कट करून झालेली आहेत. आता हा अंडा तवा मसाला बनवण्यासाठी अशा प्रकारे एखादा पसरट पॅन आपल्याला घ्यायचा आहे. यामध्ये मी 4 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण जी ही कट करून घेतलेली अंडी आहेत ती या तेलामध्ये सोडणार आहोत. आता ही अंडी फ्राय करतानाच आपण काही गोष्टी यामध्ये घालणार आहोत, जसं की 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अगदी चिमूटभर हळद आपण या अंड्यांवर भुरभुरणार आहोत. त्याचबरोबर थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडीशी धणेपूड आपण या अंड्यांवर भुरभुरणार आहोत. 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपली अंड्याची एक बाजू व्यवस्थित फ्राय होते. आता आपण ही सगळी अंडी अशा प्रकारे पलटी करून घेणार आहोत. ही अंडी फ्राय करताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय ठेवायची आहे. आता पुढचे 1 ते 1.5 मिनिटं आपण अंड्याच्या दुसऱ्या बाजूसुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अंड्याच्या दोन्ही साईड्स किती अगदी छान अशा गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय झालेल्या आहेत. आता आपण ही फ्राय केलेली अंडी एका प्लेटमध्ये साईडला काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये आपण अंडा मसाल्याची ग्रेव्ही बनवणार आहोत. सगळ्यात आधी आपण या गरम केलेल्या तेलामध्ये घालणार आहोत 2 मध्यम आकाराचे असे अतिशय बारीक चिरून घेतलेले कांदे. कांदा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही कंटिन्युअसली हाय ठेवायची आहे आणि कांदा जोपर्यंत गोल्डन ब्राऊन रंगावर छान असा फ्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित हा कांदा भाजल्यानंतर अगदी छान असा गोल्डन ब्राऊन रंग या कांद्याला आलेला आहे. आता या छान भाजलेल्या कांद्यामध्ये आपण सुरुवातीला जे हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ते घालणार आहोत.
आता हे वाटणसुद्धा आपल्याला या कांद्यासोबत अगदी 3 ते 4 मिनटं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं वाटणसुद्धा छान अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत पाव चमचा हळद. रंगासाठी आपण इथे घालणार आहोत 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर. त्यानंतर घालणार आहोत अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि 2 चमचे धणेपूड. आता हे सगळे सुके मसाले आपण या कांद्यासोबत छान असे एखाद मिनिटभर परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले सगळे सुके मसाले छान असे एकजीव झालेले आहेत. आता या स्टेजला आपल्याला या मसाल्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. अशा प्रकारे अख्ख्या लसणाच्या पाकळ्यांचा उपयोग इथे करायचा आहे. अशा प्रकारे लसणाच्या पाकळ्या घातल्यामुळे आपल्या अंडा तवा मसाल्याची चव अजूनच छान लागते. आता आपण यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालणार आहोत आणि आता ही ग्रेव्ही आपल्याला 7 ते 8 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला ही ग्रेव्ही थोडीशी दाटसर वाटेल तेव्हा तेव्हा गरजेप्रमाणे गरम पाणी यामध्ये ॲड करा आणि ही ग्रेव्ही परत परत घोटून घ्या. जितका जास्त वेळ देऊन तुम्ही याची ग्रेव्ही अशा प्रकारे घोटून घ्याल तितकीच या अंडा तवा मसाल्याची टेस्ट अजूनच छान येईल. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला. त्याचबरोबर मी इथे एक मोठा चमचा कसुरी मेथी छान अशी चुरून या ग्रेव्हीमध्ये घातलेली आहे. अशा प्रकारे कोणत्याही ग्रेव्हीमध्ये कसुरी मेथी छान अशी चुरून घातल्यामुळे त्याचा फ्लेवर एन्हान्स होतो. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे आणि आता याच स्टेजला आपण आधी जी फ्राय करून घेतलेली अंडी आहेत ती सगळी यामध्ये अशी पसरवून घेणार आहोत. आता एक 30 सेकंद झाली की ही सगळी अंडी अशा प्रकारे पलटी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या अंड्यांना आपण तयार करून घेतलेला मसाला असा व्यवस्थित कोट झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण एक 30 सेकंद याला शिजवून घेऊयात आणि मग गॅसची फ्लेम बंद करून आपण यावर भुरभुरणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि खवय्यांनो, अशा प्रकारे आपला मस्त चमचमीत असा स्ट्रीट स्टाईल अंडा तवा मसाला सर्व करण्यासाठी तयार झालेला आहे. हा तवा अंडा मसाला तुम्ही पावासोबत एन्जॉय करू शकता. तर खवय्यांनो, ही रेसिपी कशी वाटली ते मला कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.